की गेले 10 ते 12 वर्ष हीच अवस्था इथं. आतापर्यंत कुणी ह्या प्रश्नाकडे बघायलाच तयार नाही, बोलायलाच तयार नाही. आता सुद्धा मला डीसींचा फोन आला होता. डीसी तेच म्हणत होते की तुम्ही 4 दिवसापूर्वी आला असता तर इथं पूर्ण तलाव झाला होता. शेवटी जेसीबी स्वतः आणून त्यांनी त्या ठिकाणची भिंत पाडली आणि पाणी बाहेर काढले. इथं आतापर्यंत कुणी ह्या प्रश्नाकडे बघायलाच तयार नाही, बोलायलाच तयार नाही. आता सुद्धा मला डीसींचा फोन आला होता. डीसी तेच म्हणत होते की तुम्ही 4 दिवसापूर्वी आला असता तर इथं पूर्ण तलाव झाला होता. शेवटी जेसीबी स्वतः आणून त्यांनी त्या ठिकाणची भिंत पाडली आणि पाणी बाहेर काढले. जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सातारा जिल्हा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सागरजी रायते या ठिकाणी आहेत. आम्ही आज अचानक एक तक्रार आम्हाला आली होती, त्यानुसार सातारा जिल्ह्याचं जे प्रमुख आगार आहे ST महामंडळाचं, त्याच्या भांडार विभागात काही अडचणी आहेत. फक्त कर्मचाऱ्यांना उघड बोलता येत नाहीत, म्हणून आम्हाला सूचना मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो होतो. कर्मचारी कुठे पाण्यात काम करतात का हो? वरती लाकडाचे ठोकळे ठेवलेत, त्याच्यावर कर्मचाऱ्यांचे पाय आहेत, टेबलावरती सगळं साहित्य आहे, चारी बाजूला पाणीच पाणी आहे. या ठिकाणी बसेससाठी लागणारे सगळं स्पेअरचं हे स्टोर रूम आहे आणि जे साहित्य बसेसला लागतं ते सगळं महत्वाचं कोट्यावधी रुपयाचं साहित्य पाण्यात आहे, अक्षरशः पाण्यात ठेवलेलं आहे. तर स्पेअरची अवस्था बघितली तर काय, कर्मचाऱ्यांची अवस्था बघितलेली काय. सातारा जिल्ह्यात सध्याला साथीचे आजार प्रचंड वाढलेत, प्रचंड साथीचे आजार आहेत. मग तुम्ही डेंग्यू घ्या, मलेरिया घ्या, हिवताप घ्या, आणखीन कोणत्याही प्रकारचे साथीचे आजार बघा, हे कशामुळे पसरतात? या पद्धतीच्या वातावरणात आमचे कर्मचारी काम करणार आहेत का? अख्ख्या स्टोर रूम मध्ये पाणी, बाहेर चिखलाचं साम्राज्य, शेकडो टायर या ठिकाणी पडलेत की ज्या टायरमध्ये पाणी साठलं. डेंग्यू कशामुळे पसरतो अख्ख्या जगाला माहित आहे. अनऑफिशियली बोलताना कर्मचाऱ्यांनी सांगितलं की गेले 10 ते 12 वर्ष हीच अवस्था इथं. आतापर्यंत कुणी ह्या प्रश्नाकडे बघायलाच तयार नाही, बोलायलाच तयार नाही. आता सुद्धा मला डीसींचा फोन आला होता. डीसी तेच म्हणत होते की तुम्ही 4 दिवसापूर्वी आला असता तर इथं पूर्ण तलाव झाला होता. शेवटी जेसीबी स्वतः आणून त्यांनी त्या ठिकाणची भिंत पाडली आणि पाणी बाहेर काढले. गेली 12-13 वर्ष कर्मचारी ह्या अवस्थेत जगतात. इथे एक महिला कर्मचारी आहेत, त्यांना 2 महिन्यापूर्वी डेंग्यू होऊन गेला इथे.